नमस्कार सर्वांना. आज आपण पाहूया आजचे भन्नाट जोक्स. आधी रस्ते साधे होते तेव्हा माणसे पण साधी होती. आता रस्ते डांबरी झालेत तर माणसे पण डांबरट झालेत. आपण देवाला अनेकदा फसवू शकतो, पण देव खूपच दयाळू असतो. त्या प्रत्येक फसवणुकीबद्दल तो आपल्याला शिक्षा देत नाही, तो एकदाच आपलं लग्न लावून देतो. आजही मला तो कठीण काळ आठवतो जेव्हा मी एक जीबी नेट महिनाभर वापरायचो. भारताची लोकसंख्या आता एकाच गोष्टीने रोखली जात आहे, ती म्हणजे शाळेची फी. तात्यांना ताप आला आणि घसाही दुखत होता. तात्या दवाखान्यात गेले. त्यांना कमी ऐकायला येत होते. डॉक्टर म्हणाले, वाफ घ्या. तात्यांनी ऐकले, हाफ घ्या. तात्या आज एकदम ठणठणीत आहेत. डोळे तपासणीसाठी गेलो होतो. डॉक्टराने विचारलं, ही नोट कितीची आहे? मी म्हणालो, उन्हात जाऊन पाहतो. बाहेर जाऊन बघितली तर नोट दोन हजाराची होती. मग काय, अजून डॉक्टर मला शोधत आहे. एका बाईने कस्टमर केअरला रागा रागाने फोन लावला. तीन तासापासून तुमचं कंपनीचं इंटरनेट चालत नाहीये, सांगा बरं या परिस्थितीत मी काय करू? कस्टमर केअरवाल्याने काळजाला भिडेल असे उत्तर दिले, ताई साहेब, तोपर्यंत घरातले काहीतरी काम करा की. हॉटेलमध्ये जेवण झाल्यावर बायको, अहो वेटरला काहीतरी टिप द्या. नवरा, लग्न करू नको रे बाबा. बायको, अहो तुम्हाला जर एक करोड रुपयाची लॉटरी लागली आणि त्याच दिवशी मी तुम्हाला सोडून गेले तर? नवरा, काही एकाच दिवशी दोन दोन लॉटरी नसतात लागत. काही बायकांचं कसं असतं माहित आहे का? आज तुम्ही ऑफिसला जाऊ नका कारण खूप पाऊस आहे, पण आपण लोणावळ्याला जाऊ कारण आज खूप पाऊस आहे. आपण काही चूक केली तर बायको आपल्याला ओरडते, बायकोने काही चूक केली तरी बायको आपल्यालाच ओरडते. गुन्हेगार कोण, नवरा की बायको? एक दिवशी नवरा आणि बायको झोपले होते. अचानक बायको स्वप्न बघून जोरात ओरडली, लवकर पळ, लवकर पळ, माझा नवरा आला आहे. तिचा नवरा झोपेतून उठतो आणि खिडकीतून उडी मारतो. आई म्हणते, खोटं बोलायचं नसतं. सकाळी सात वाजता आईच म्हणते, उठ, दहा वाजलेत. तर भन्नाट जोक्स आवडले की नाही? असेच भन्नाट जोक्स ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.